नमस्कार. काही झालं तरी मास्क मॅनचा खरा चेहरा जानकी समोर जेव्हा येतो तेव्हा जानकी, ऋषिकेश सगळेजण हादरतात. ऋषिकेश त्या मास्क मॅनला फरफटत फरफटत घरात घेऊन आलेला असतो आणि जोरात नानासाहेबांच्या पायावर टाकतो. तेव्हा नानासाहेब म्हणतात, ऋषिकेश अरे कोण आहे हा? तेव्हा ऋषिकेश बोलतो, नानासाहेब तुम्हीच बघा. नाना तुम्ही बघितलं तर तुम्हाला धक्का बस. तेव्हा लगेच नाना म्हणतात, म्हणजे म्हणजे काय बोलतोयस तू ऋषिकेश, कोण आहे कोण हा? तेव्हा जानकी बोलते, नाना बघा तर. आणि तेव्हा नाना त्याची कॉलर पकडतात आणि त्याला उभं करतात आणि त्याला बघता क्षणी म्हणतात, माधवा तू, अरे तू हे सर्व का केलंस? तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, नाना नाना तुमचा सक्का भाऊ ना? तेव्हा लगेच नाना बोलतात, हो. तेव्हा लगेच माधव जोरात नानांना धक्का देतो आणि म्हणतो, गप्प बस, अरे सगळं काही स्वतः स्वतः हडपलंस, मला मात्र एकट्याला पाडलंस. खरं सांगायचं तर एक नंबरचा खोटारडा निघालास तू नाना. अरे भाऊ होतो ना मी तुझा, तरी सुद्धा तरी सुद्धा तू माझ्याशी गद्दारी केलीस. तेव्हा नाना बोलतात, हे बघ माधवा, उगाच उगाच कोणताही अर्थ काढू नकोस. अरे तूच जबाबदार होतास या सर्व गोष्टींना, आणि तसंही तू माझ्याशी प्रॉपर्टीसाठी का भांडतोस? अरे स्वतःच्या जीवाचं रान करून मी हे हे सगळं काही उभं केलंय. अरे तुला नाही कळणार रे, काय माझ्या आई वडिलांचं नव्हतं हे. तेव्हा लगेच माधव बोलतो, गप्प बस नाना, सगळं काही तू आई वडिलांचंच हडपलंस. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, एक मिनिट, ही जी सगळी रणदिव्यांची प्रॉपर्टी दिसते ना ती ती स्वतःच्या बळावर नानांनी उभी केली आहे, त्यामुळे या प्रॉपर्टीमध्ये तरी कोणाचाच हिस्सा नाही. मान्य आहे तुम्ही नानांचे भाऊ आहात, तुम्ही जर का इथे राहिला असतात तर नानांनी नक्कीच तुम्हाला इथे राहू दिलं असतं, पण तुम्ही प्रॉपर्टीमध्ये भागीदारी नाही आहात. तेव्हा लगेच माधव बोलतोय, ए तू गप्प बस, तुला काय माहिती, अरे हा नाना किती खालच्या थराचा आहे ना मला चांगलंच माहिती आहे. अरे ह्याचं मन किती काळं आहे ना ते मला माहिती आहे. तेव्हा सुमित्रा बोलते, अहो भाऊजी काय बोलताय तुम्ही, अहो प्रॉपर्टीसाठी तुम्ही हे सगळं केलं, अहो आम्हाला एवढं वेठीस धरलंस, आम्हाला एवढं वेठीस धरायची गरजच काय होती? तेव्हा लगेच माधव बोलतो, गप्प बसा वहिनी, तुमच्यावरती माझा विश्वास होता, पण तुम्ही सुद्धा रंग दाखवलेतच, तुम्ही सुद्धा माझा विश्वासघात केला. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, एक मिनिट, मी तुमचा विश्वासघात करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तुम्ही काय बोलताय काय नाही हे तुमचं तुम्हाला तरी कळतंय? जर का तुम्हाला समजलं असतं तर तुम्ही असं वागलाच नसतात. आणि मुळात मला तुमच्याशी या विषयावर वाद घालायचाच नाही आहे. प्लीज आत्ताच्या आत्ता तुमचं तोंड बंद करा आणि इथून निघून जा.
तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा असं बोलताच माधव बोलतो, निघून जा, ही रणदिव्यांची प्रॉपर्टी मिळवल्याशिवाय मी कुठेही जाणार नाही. तेव्हा ऋषिकेश बोलतो, रणदिव्यांची प्रॉपर्टी तुला कधीच मिळणार नाही, तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा तुला रणदिव्यांची प्रॉपर्टी मी मिळू देणार नाही. तेव्हा मात्र माधवला खूपच राग आलेला असतो. माधव मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे, मला फक्त रणदिव्यांची प्रॉपर्टी पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन. आणि चक्क माधवने नानांच्या डोक्यावर बंदूक रोखलेली असते तेव्हा सगळेजण घाबरतात. जानकी मोठ्याने बोलते, हे बघा काका, तुम्ही त्या मा-, नानांना सोडा, तुम्ही नानांच्या बाबतीत असं का करताय काका, प्लीज नानांना सोडा, तुम्ही गैरसमज करून घेताय. तेव्हा लगेच माधव बोलतो, जानकी तू गप्प बस, माझं तुझ्याशी काहीही भांडण नाही, जानकी मी खरंच सांगतोय, तू बाजूला हो. तेव्हा लगेच जानकी बोलते, एवढं जर का तुम्ही मला मानत असाल ना तर नानांना सोडा. तेव्हा लगेच माधव बोलतो, नाही जानकी, एवढी वर्षी जी खटपट करतोय, एवढे वर्षी जी झटपट करतोय ती कशासाठी? फक्त आणि फक्त या रणदिव्यांच्या प्रॉपर्टीसाठी. अगं जानकी, तुला काही काही गोष्टी माहिती नाही, अगं या नानांनी मला फरफटत घराबाहेर काढलंय. तेव्हा नाना बोलतो, तुला फरफटत घराबाहेर का काढलंय हे माहिती आहे ना? अरे तू तसेच उद्योग केलेस म्हणून. अरे तुझी लायकी नाही रे ह्या घराचा उंबरठा ओलांडायची. आज मात्र तू तुझी लायकी दाखवलीस माधवा, शेवटी तू सिद्ध केलंसच की तू त्याच लायकीचा आहेस. तेव्हा लगेच माधव बोलतो, गप्प बस नाना, नाहीतर सगळी बंदूक इथल्या इथं तुझ्या डोक्यात खाली करेन. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतोय, एक मिनिट, काय चाललं हे, सोडा, उगाच कायदा हातात घेऊ नका. तेव्हा लगेच मोठ्याने माधव बोलतोय, ऋषिकेश तू गप्प बसा, उगाच मध्ये मध्ये चोंबडेपणा करायची गरज नाहीये ऋषिकेश, ऋषिकेश तू फक्त स्वतःच बघ. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही, हा विषयच मला आता नको आहे. खरं सांगायचं तर या विषयावर बोलायची मला गरज वाटत नाही आणि प्लीज हा विषय जर का बंद केला तर बरं होईल, हा विषय इथल्या इथे स्टॉप करा. तेव्हा लगेच जानकी त्यांच्याशी गोड गोड बोलत राहते आणि पाठीकडून जाऊन जोराने काठीने त्यांच्या डोक्यात वार करते. तेव्हा मात्र माधव खाली होऊन रक्तबंबाळ पडलेला असतो. माधव मोठ्याने बोलतो, जानकी तू माझा विश्वासघात केलास. तेव्हा जानकी माधवला बोलते, नाही काका, मी माझ्या कुटुंबासाठी काहीही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते.
पण काका, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. भलेही तुमचा नानांवरती राग असेल, पण तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही किती चुकीचं करताय. तुम्हाला खरोखर हे चुक बरोबर वाटतंय का? तुम्ही नानांशी बोला, नानांशी बोलून काय तो तोडगा काढा आणि नंतरच हा विषय मिटवा ना. पण अशा मारामारी करून किंवा एखाद्याला मारून काय सिद्ध होणार आहे? मला तर कळतच नाही की तुम्ही असं का वागताय ते. तेव्हा मात्र नाना खूपच चिडलेले असतात. नाना जानकीला बोलतात, जानकी अगं तू त्याच्याशी काय बोलत बसलीस? अगं त्याच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही जानकी. जानकी, माणसांशी बोलावं पण ज्या माणसांची लायकी असते त्याच माणसांशी. उगाचच नको त्या माणसांशी बोलायची गरज नाही तुला जानकी. तेव्हा जानकी बोलते, प्लीज नाना तुम्ही तरी शांत व्हाल का? नाना प्लीज तुम्ही स्वतःला शांत करा आणि माधव काकांचं बोलणं तुम्ही सुद्धा समजून घ्या ना. अहो कितीतरी वर्षांनी माधव काका घरात आलेत. तुमच्यातले जर का गैरसमज मिटले आणि तुम्ही जर का आनंदाने या घर घरात राहू लागला तर आम्हाला सुद्धा आवडेलच. तेव्हा माधव काका बोलतात, खरंच जानकी तू मला या घरात राहू देशील? तेव्हा जानकी बोलते, या जानकीचा शब्द आहे, तुम्ही जर का स्वतःला बदललत, या घरातल्या माणसांना आपलंसं केलं तर मी नक्कीच तुम्हाला राहू देईन. अहो तुम्हाला नाना सुद्धा स्वीकारतील. अहो कुठे ना कुठे त्यांच्या मनातली ती पोकळी सुद्धा अजून तशीच असेल. त्यांच्या मनातील तुमची जागा कोणीच घेतली नसणार. अहो मला आठवतंय ना, राम लक्ष्मणासारखे तुम्ही राहायचात आणि अचानक काय झालं, कोणतं वादळ आलं की तुम्हाला असं वेगळं व्हावं लागलं? तेव्हा लगेच माधव बोलतो, ते सर्व तू नानांना विचार, कारण नाना जे काही वागलाय ना ते योग्य वागला नाही. तेव्हा लगेच नाना बोलतात, आणि तू जे काही वागलास ते योग्य वागलास का माधवा? माधवा त्यावेळची परिस्थिती तशी होती, मी तुला समजवण्याचा प्रयत्न केला नव्हता का? केला होता, पण तू मात्र गद्दारी केलीस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर हे दोघे भाऊ एकत्र आले पाहिजेत का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.